नमस्कार, Maharashtra Police News 24मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. पेणचे नाट्यगृह अति धोकादायक इमारत ठरवण्यात आले. पेणकरांचे स्वप्न अखेर धुळीस मिळाले. नाट्यगृहाची इमारत अति धोकादायक पेण नगरपरिषदेने ठरवण्यात आली. 2019 साली या इमारतीचे भूमिपूजन करण्यात आलं होतं. आता ही इमारत अति धोकादायक आहे असं बोर्ड लावण्यात आले. या इमारतीसाठी 15 कोटी रुपयांची निधी पेण नगर परिषदेकडे या इमारतीसाठी आली होती. प्रश्न आता असा आहे की हे 15 कोटी रुपये कोठे खर्च करणार?
आज आपण इथे आलेले आहोत जे आपलं पेणचं 2008 सालापासून होऊ घातलेलं जे नाट्यगृह आहे त्या इमारतीच्या बाहेर मी उभी आहे. आपल्या सगळ्यांना माहिती असेल की अलीकडेच म्हणजे 1 जुलै 2024 रोजी या नाट्यगृहाच्या सुशोभीकरणासाठी 15 कोटी रुपयाची तरतूद शासनाने केलेली आहे. पण प्रत्यक्षात आपण इथे पाहिलं तर हा पेण नगर परिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांनी लावलेला बोर्ड आहे आणि हा बोर्ड असा आहे की ही इमारत अति धोकादायक म्हणून जाहीर करण्यात आलेली आहे आणि ह्या इमारतीच्या आत किंवा बाहेर जरी कुणी असेल तरी त्याच्या जीवास काही धोका निर्माण झाला तर त्यास नगर परिषद जबाबदार नाही आहे. मग अशा धोकादायक ठरवलेल्या इमारतीचं सुशोभीकरण करणं म्हणजे यामध्ये सिटिंग अरेंजमेंट, AC असेल, लाईट व्यवस्था असेल, इतर सगळ्या नाट्य
कुटुंबाची पहिली पसंत आपला चहा सांची चहा. सांची चहाची साथ करूया बेरोजगारीवर मात. संपर्क करा स्मिता बाबरे, 8459177802. चहाच्या नादात सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा आणि रोज प्या सांची चहा.
गृहासाठी आवश्यक स्टेज वगैरे हे सगळं करण्यासाठी 15 कोटीची तरतूद अति धोकादायक ठरलेल्या इमारतीवर सुशोभीकरणावर खर्च हा काय प्रकार आहे आणि हा नक्की कुणाचा प्रताप आहे ते कळत नाहीये. हा पुन्हा एकदा 2019 रोजी नव्याने निधी या नाट्यगृहावर खर्च झालेला आहे. त्याचं 2019ला इथे उद्घाटन झालेलं दिसते आणि आता पुन्हा 15 कोटी म्हणजे नक्की लावलंय का लोकांनी? आधी झालेला निधी तो अर्बन बँकेमध्ये गेला हे एक वेळ आपण मान्य करू शकतो. दुसऱ्यांदा खर्च झालेला आहे त्यात सुद्धा हे काम पूर्ण नाही झालेलं. आता तिसऱ्यांदा 15 कोटी रुपये आणि ते पण कशासाठी, तर अति धोकादायक ठरलेल्या इमारतीचं सुशोभीकरण. आपण आता पाहतोय की ठिकठिकाणी रस्ते नव्याने झालेले खचतायत, इमारती पडतायत. परवाच सुरतमध्ये शाळा चालू असताना, वर्ग चालू असताना वर्गाची भिंत कोसळली आणि पुन्हा धोकादायक इमारतीचं सुशोभीकरण करून नागरिकांना इथे नक्की काय दफनभूमी बनवायची, तिथे लोकांना आमंत्रित करून नगरपालिका पेण या प्रशासनाला ह्या प्रश्नाचं उत्तर द्यावं लागेल की अति धोकादायक इमारतीवर 15 कोटी रुपये सुशोभीकरणासाठी खर्च करण्याचं हे डोकं कोणाचं आहे, ही मागणी कुणाची आहे, ह्याचा हा प्रश्न नागरिकांच्या वतीने मी नगरपालिका प्रशासनाला विचारतीये आणि त्यांना ह्याचं उत्तर द्यावं लागेल की अति धोकादायक इमारतीवर 15 कोटीचा खर्च कशासाठी. धन्यवाद.
Maharashtra Police News 24साठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. कुटुंबाची पहिली पसंत आपला चहा, सांची चहा. सांची चहाची साथ करूया बेरोजगारीवर मात. संपर्क करा स्मिता बाबरे, 8459177802. चहाच्या नादात सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा आणि रोज प्या सांची चहा.